नमस्कार मित्रांनो, आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक नेत्यांनी, अनेक व्यक्तिमत्वांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. अशा अनेक महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वापैकी एक महत्त्वाचं योगदान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे matang जनसमुदायातील त्यांचे मित्र रामचंद्र नाथोबा काळोखे. हिंदू नेत्यांच्या नादाला आणि अफवांना बळी पडून matang समाजातील जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवर मोठ्या पद्धतीने टीका करत होते, ह्या टीकेला उत्तर देण्याचं काम रामचंद्र नाथोबा काळोखे यांनी केलेलं आहे. आणि त्याच वेळेला आंबेडकरी चळवळीचं वकीलपत्र घेऊन त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीशिवाय matang समाजाला दुसरा कुठलाही पर्याय नाही, अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण भूमिका रामचंद्र नाथोबा काळोखे यांनी घेतलेली दिसून येते. विशेषतः ज्या वेळे येवला या ठिकाणी 1936मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची भूमिका घेतली, त्या ठिकाणी घोषणा केली, त्या घोषणेनंतर खूप साऱ्या ब्राह्मणी धर्मातील, हिंदू धर्मातील नेत्यांनी अशा पद्धतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीचा आणि त्या घोषणेचा अपप्रचार केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराच्या घोषणेमुळे तुमचे व्यवसाय आता बुडणार आहेत, तुमचं उदरनिर्वाहाचं साधन हे धोक्यामध्ये आलेलं आहे. खास करून चर्मकार कम्युनिटीमध्ये, चर्मकार जनसमुदायामध्ये ह्या पद्धतीचा मोठ्या पद्धतीचा अपप्रचार झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीपासून चर्मकार वर्ग त्यापासून दूर होण्यास मदत झाली. अशाच पद्धतीची परिस्थिती ही matang समुदायाच्या बाबतीमध्ये सुद्धा होती की काय, अशा पद्धतीची परिस्थिती ज्यावेळेस निर्माण झाली, अशा पद्धतीची वेळ निर्माण झाली, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मदतीला धावून येण्याचं काम रामचंद्र नाथोबा काळोखे यांनी केलं. आणि रामचंद्र नाथोबा काळोखे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराच्या घोषणेचा समाजामध्ये प्रचार प्रसार केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही matang समाजासाठी आणि बहुजन समाजासाठी किती महत्त्वाची आहे हे अधोरेखित करण्याचं काम रामचंद्र नाथोबा काळोखे यांनी केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून रामचंद्र नाथोबा काळोखे यांनी matang समाजामध्ये धर्मांतराच्या बाबतीमध्ये असणारे गैरसमज दूर करण्याच्या दृष्टिकोनातून विविध त्या ठिकाणी जातीच्या परिषदा घेऊन लोकांचं मनपरिवर्तन केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून आज buddhist समुदायानंतर, विशेषतः म्हणजे पूर्वाश्रमीचे महार आणि आजच्या buddhist लोकांनंतर आज सर्वात नंबर 2वरती आंबेडकरी विचार कोणामध्ये रुजला असेल तर त्याचं उत्तर आहे matang समुदाय. हा त्या गोष्टीचा, त्या घटनेचा हा परिणाम आपल्याला दिसून येतो. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रबोधनाचा झंझावत संपूर्ण देशभरामध्ये चालू होता, त्यावेळेला रामचंद्र काळोखे यांना ह्या गोष्टीची गरज वाटू लागली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाची गरज ही matang समुदायाला सुद्धा आहे, ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मार्गदर्शन matang समाजाला सुद्धा लाभलं पाहिजे. त्या अनुषंगानं 2 जून 1936 मध्ये mumbai या ठिकाणी अखिल मुंबई इलाखा मातंग परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि ह्या अखिल मुंबई इलाखा मातंग परिषदेचं स्वागताध्यक्षपदावरती स्वतः रामचंद्र काळोखे त्या ठिकाणी उपस्थित होते. तर ह्या matang परिषदेची अध्यक्षता करण्याचं काम आणि त्या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार पाडलं. तात्कालीन ऐतिहासिक संदर्भ असे सांगतात की त्यावेळेला त्या matang परिषदेसाठी बाबासाहेबांना ऐकण्यासाठी 8000 matang समाजातील लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि या सर्व लोकांचं प्रबोधन करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं होतं. या matang परिषदेमध्ये रामचंद्र काळोखे यांनी त्या matang समाजातल्या पुढाऱ्यांचा समाचार घेतला, जे matang पुढारी सवर्णाच्या इशाऱ्यावर नाचत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करत होते. त्याचबरोबर त्या ठिकाणच्या परिषदेमध्ये मार्गदर्शन करताना काळोखेंनी सांगितलं की तुम्ही शिक्षणाची कास धरली पाहिजे आणि गावकीची कामं सोडली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण स्वीकारला पाहिजे, त्यातच आपल्या सर्वांचं हित आहे. या भाषणामध्ये काळोखे यांनी सांगितलं की matang समाजामध्ये आज 1936मध्ये केवळ एक पदवीधर, 8 मॅट्रिक आणि 50 नॉन मॅट्रिक आहेत. ही समाजासाठी मोठी चिंतेची बाब आहे. म्हणून आपण सर्वांनी बाबासाहेबांचं ऐकून आपण ह्या हिंदू धर्माला, ह्या ब्राह्मणी धर्माला तिलांजली दिली पाहिजे आणि बाबासाहेबासोबत मार्गक्रमण केले पाहिजे. त्यामध्येच matang समाजाचा विकास आहे, त्यामध्येच matang समाजाचं भविष्य आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणचं प्रतिपादन काळोखे यांनी केलेलं आहे. हा विचार, काळोखेचा विचार आवडल्यास तुम्ही या व्हिडिओला फॉरवर्ड करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ कोणते तुम्हाला अपेक्षित आहेत माझ्याकडून ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सुचवा. नमस्कार.